श्री स्वामी समर्थ. ही कथा आहे देवी शैलपुत्री. ही कथा ऐकल्याने आपल्या दुःखाचा नाश होतो आणि पापाचा नाश होतो. या कथेचे श्रवण केल्याने कामात येणारे अडथळे दूर होतात. कर्ज असेल तर ते मुक्त होण्यासाठी मदत होते. तर भक्तांनो, ही शैलपुत्रीची कथा संपूर्ण ऐका. ही कथा तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकेल व तुमच्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, संकट दूर होतील व तुमच्या कुलदेवतेचा आशीर्वाद तुमच्या परिवारावरती कायम राहील. व्हिडिओ स्किप न करता कथा पूर्ण ऐका. तर चला मग या पावन दिवसात, नवरात्रीच्या दिवसात आपण या कथेला सुरुवात करूया. नवरात्रीचे 9 दिवस मातेच्या भक्ती आणि साधनेसाठी अत्यंत पवित्र मानले जातात. राजा हिमालयाची कन्या पार्वतीच्या रूपातील शैलपुत्रीची नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजा केली जाते. माता शैलपुत्रीबद्दल आज आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. अशी मान्यता आहे की हिमालय हा पर्वतांचा राजा आहे. तो खंबीर, त्याला कोणीही हरवू शकत नाही. जेव्हा आपण भक्तीचा मार्ग निवडतो तेव्हा आपल्या मनात भगवंतावर अशीच अढळ श्रद्धा असली पाहिजे, तरच आपण आपले ध्येय गाठू शकतो. त्यामुळे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते. माता शैलपुत्रीच्या जन्माची पौराणिक कथा. शैलपुत्री मातेला सती असेही म्हणतात. सती प्रजापती दक्ष यांची कन्या आहे. वडिलांच्या विरोधात जात सती मातेने भगवान शिवाशी विवाह केला. त्यानंतर काही वर्षांनी प्रजापती दक्षने मोठा यज्ञ करण्याचे ठरवले. यासाठी त्याने सर्व देवी देवतांना आमंत्रणे पाठवली, परंतु भगवान महादेवाला नाही. देवी सतीला आमंत्रण येणार हे चांगलेच माहीत होते, पण तसे झाले नाही. ती त्या यज्ञाला जायला हताश झाली होती, पण भगवान शंकरांनी नकार दिला. यज्ञाला जाण्याचे निमंत्रण मिळाले नाही, त्यामुळे तेथे जाणे योग्य नाही असे त्यांनी सांगितले. सती राजी झाली नाही आणि यज्ञाला जाण्यासाठी पुन्हा पुन्हा आग्रह करत राहिली. शेवटी स्त्रीहट्ट पुरवत महादेवांनी सतीला तेथे जाण्याची परवानगी दिली. सती जेव्हा तिचे वडील प्रजापती दक्ष त्यांच्या घरी पोहोचली तेव्हा तिने पाहिले की कोणीही तिच्याशी आदर आणि प्रेमाने बोलत नव्हते. त्यांच्या इतर बहिणीचे कौतुक सुरू होते, पण कोणीही सतीची चौकशी सुद्धा केली नाही. केवळ आईने सती मातेला प्रेमाने मिठी मारली एवढंच नाही, तर सतीच्या इतर बहिणी सतीच्या संसाराची थट्टा केली. तसेच सतीचा पती भगवान शिव याचाही तिरस्कार केला. खुद राजा दक्ष यांनीही त्यांचा अपमान करण्याची संधी सोडली नाही. हे सगळे पाहून माता सती दुःखी झाल्या. त्यांना स्वतःचा आणि भगवान शंकराचा अपमान सहन होत नव्हता. त्यामुळे रागाच्या भरात सतीने त्याच यज्ञाच्या अग्नीत स्वतःला झोकून देऊन आपले प्राण अर्पण केले. भगवान शंकरांना हे कळताच ते दुःखी झाले. दुःखाच्या आणि क्रोधाच्या ज्वालात पेटलेल्या शिवांनी त्या यज्ञाचा नाश केला. त्यानंतर माता सतीने पुन्हा हिमालयात जन्म घेतला. हिमालयात जन्म घेतल्याने तिचे नाव शैलपुत्री कसे पडले आहे? माता शैलपुत्रीचे स्वरूप. माता शैलपुत्री नदीवर स्वार होऊन संपूर्ण हिमालयावर राज्य करत आहेत. हा नदी शिवाचे रूप आहे. कठोर तपश्चर्या करणारी शैलपुत्री माता सर्व वन्य प्राण्यांची रक्षक देखील आहे. शैलपुत्री मातेच्या उजव्या हातातील त्रिशूल आहे, जे धर्म, अर्थ आणि मोक्ष यांच्याद्वारे संतुलनाचे प्रतीक आहे. तो शैलपुत्रीचे ध्येय स्पष्टपणे प्रतिबिंबित करतो. डाव्या हातात उमललेले कमळाचे फूल आहे. माता शैलपुत्रीची पूजा कशी करावी? हिंदू पौराणिक कथामध्ये कलश हे गणपतीचे रूप मानले जाते. त्यामुळे सर्वप्रथम घटस्थापना केली जाते. कलशाची प्रतिष्ठापना करून दुर्गा मातेला पूजेला येण्यासाठी आमंत्रित करा. या उपासनेमध्ये सर्व तीर्थक्षेत्रे, नद्या, समुद्र, नवग्रह, दिक्पाल, दिशा, नगर देवता, ग्रामदेवता यासह सर्व योगिनींना आमंत्रित करा. एका लाकडी पाटावर लाल कपडा पसरा. त्यावर माता शैलपुत्रीची प्रतिमा मूर्ती स्थापित करा. त्यावर कुंकू लावून क्षम लिहा. त्यानंतर हातात लाल फूल घेऊन शैलपुत्री देवीचे ध्यान करा. ओम हे हि क्लीम चामुंडाय विच्चये ओम शैलपुत्री देव्य नमः. यानंतर आणि प्रसाद अर्पण करून माता शैलपुत्रीच्या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा किमान 108 वेळा जप करा. ओम शै शैलपुत्री देव्य नमः या मंत्राचाही 108 वेळा जप करा. त्यानंतर मातेच्या चरणी मनोकामना व्यक्त करून आईची प्रार्थना करून भक्तिभावाने आरती करा. मातेला कोणता नैवेद्य दाखवावा? नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातेचे पहिले रूप असलेल्या माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. या दिवशी उपवास केल्यानंतर मातेच्या चरणी गाईचे शुद्ध तूप अर्पण केल्याने आरोग्याचा आशीर्वाद मिळतो आणि उपवास करणाऱ्या व्यक्ती निरोगी राहतो. माता शैलपुत्री मातेचे मंदिर काशी नगरी वाराणसी येथे आहे. तेथे शैलपुत्रीचे एक अतिप्राचीन मंदिर आहे. त्याबद्दल असे मानले जाते की माता शैलपुत्रीचे दर्शन घेतल्याने भक्ताच्या मनोकामना पूर्ण होतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी जो भक्त मा शैलपुत्रीचे दर्शन घेतो त्यांच्या वैवाहिक जीवनातील सर्व संकटे दूर होतात असेही म्हटले जाते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भेटूया अशाच नवीन कथेसोबत.